हिमालय अकॅडमी नांदेड इथून आलेले तीन ट्रेकर्स आम्ही आज या ठिकाणी प्रेमकुमार गावंडे, सर्जेराव अडकिने आणि मी उमेश पांचा.
नाव कोण कोण आले?
आज आम्ही बारा हजार पाचशे फुटावर असलेल्या या केदारकंठा या शिखरावर आलो आहोत. उत्तराखंडमधील हे एक अतिशय प्रसिद्ध प्रसिद्ध असा ट्रेक आहे.
कधी निघाले होते नांदेडहून? कधी निघाले होते?
नांदेडवरून तीन तारखेला निघालो, तीन एप्रिलला.
नंतर पुढचं
तीन तारखेला नांदेडवरून निघाल्यानंतर आम्ही दिल्ली, दिल्लीवरून डेहराडून, डेहराडूनवरून सांकरी, सांकरीवरून मग तिथं आमचं
सांकरी बेस कॅम्प होता ना, गाडी तिथपर्यंत आली होती ना?
हां बेस कॅम्प बेस कॅम्पपर्यंत सांकरीपर्यंत गाडी आली.
तिथून सांकरीपर्यंत, तिथून पुढं
हां, सांकरीला पहिला मुक्काम होता आमचा. दुसरा मुक्काम जुडा का तलाब या ठिकाणी होता.
जुडा का तलाव.
त्यानंतर बेस कॅम्पला आलोत आणि सकाळी दोन वाजता आम्ही चढायला सुरुवात केली. सकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही अंधारात चालत होतो टॉर्चच्या साहाय्याने आणि सनराईजच्या वेळेला आम्ही इथं वर पोहोचलो आहोत. सुंदर असं आम्हाला दृश्य पाहायला मिळालं आणि या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे केदारनाथ केदारकंठाचं.
बर्फ किती मिळाला पायाला? बर्फ
बर्फ वरच्या पॅचमध्ये होता, भरपूर बर्फ होता, भरपूर भरपूर बर्फ होता वरच्या पॅचमध्ये.
भरपूर भरपूर बर्फ भेटला, भरपूर इतकं.
बेस कॅम्पच्या पुढे निघाल्यानंतर बर्फच बर्फ होता. आणि आठ तारीख आहे आज आणि आमचा आज समिट झालेला आहे.
आजची तारीख काय आपण?
आणि पहिल्यांदाच हिमालय अकॅडमीतर्फे हा हिमालयातला ट्रेक ऑर्गनाईज करण्यात आला होता. यामध्ये प्रेमकुमार गावंडे सर आणि सर्जेराव अडकिने सर या दोघांनी अतिशय उत्कृष्टपणे ट्रेक करत हा ट्रेक यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे.
सर्जेराव,
त्याबद्दल दोघांचेही अभिनंदन.
धन्यवाद सर आपले बी, आपण आम्हाला प्रोत्साहित करून इथपर्यंत आणलंय.
It helps the speaker lead his audience into the scene he describes.
Finally we are about to reach the summit now. चला, असंच कंटिन्यू करा, पूर्ण ते घ्या. माझं झालं की ते पूर्ण डोंगर घ्या. ओके.
स्ट्रेचर मंगवा दूं? उसी वीडियो में हमें भी डाल ले. बस मतलब वो है, उनको बोलेंगे तो आ जाए.
ओम नमः शिवाय.
प्लीज विकास, रुकना यार.
आता हूँ ना पानी.
कहाँ से? अच्छा.
ले लिया.